Ramban देवी मंत्र संकटांपासून मुक्ती मिळेल. देवी मंत्र संकटांपासून मुक्ती मिळेल. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्रीच्या आठव्या महाशक्ती मा महागौरीला समर्पित असलेला हा मंत्र खूप शक्तिशाली आणि पवित्र आहे. पूजापाठात हा मंत्र सर्वात आधी म्हटला जातो. जीवनात शांती आणि यश मिळते. सर्व मंगला मांगले या मंत्राचा जप केल्याने केवळ भौतिक शरीरातच शक्तिशाली कंपन निर्माण होत नाही, तर ते आत्म्याला दैवी ऊर्जा देखील मिळवू देते, जी भक्ताला सर्व सांसारिक समस्यांपासून मुक्त करण्यास सक्षम आहे. मानवी जीवनातील प्राप्ती, धर्म किंवा पुरुषार्थ, कर्तव्यपूर्ण जगणे, अर्थ समृद्धी, काम इच्छा, मोक्ष मुक्ती. त्यामुळे या श्लोकाचे पठण केल्याने एक सामान्य मनुष्य मोक्षासह सर्व महत्त्वाच्या सिद्धी प्राप्त करू शकतो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आधी संकल्प करा. या मंत्राचा रोज सकाळी एकशे आठ वेळा जप करा. शास्त्रानुसार कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक आहे. कोणतेही व्रत संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. पूजेपूर्वी संकल्प न घेतल्यास त्या पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. संकल्प कसा करावा बाबत व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये उपलब्ध आहे. तुमच्या जीवनाचे ध्येय निश्चित करा, योग्य दृष्टिकोन शोधा आणि उपाय अंमलात आणा. गुरूंचे मार्गदर्शन घ्या. प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात, परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल. तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा.